shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामी आई जननी जगाची, प्रेमाची किरण आजचा युगाची, मनातल्या अंधारातून दूर नेणारे, हृदयातून कधीही न जाणारे स्वामी म्हणजे संगीताचा सूर, चमकणारा स्वामींचा चेहऱ्यावरचा नूर. स्वामी म्हणजे फुलाची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच धरतील स्वामी. स्वामी म्हणजे टाळीचा गजर, प्रत्येक भक्तावर स्वामींची नजर. स्वामी म्हणजे तुळशी जगवणारी माती, स्वामी आहेत जन्मभराचे साथी. स्वामी तुम्ही हृदयात कायम करा सहवास, स्वामीच आमचे प्रेम आणि स्वामीच आमचा भा स्वामीच आमचा श्वास. बघा स्वामी भक्त हो, तुमचा जर स्वामींवर अतूट विश्वास, श्रद्धा असेल तर कोणत्याही क्षणाला चमत्कार हा होतोच. तर स्वामी आपल्याला काय संदेश देतात तर आपण हे पाहूया आणि या संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी हो, स्वामी ही ओंजळभर फुले तुमच्या चरणी मी अर्पिते. स्वामी हे मनमोकळे स्मित तुमच्या मनात मी ठरविते. स्वामी हे निरागस बालपण तुमच्यासोबत मी घालविते. स्वामी हे माझे शुद्ध मन तुमच्या हृदयात मी वसविते. स्वामी हे माझे अज्ञानपण तुमच्या शिकवणीने मी ज्ञानविते. स्वामी हे माझे आयुष्यमान तुमच्या नामस्मरणाने मी आळविते. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मनमोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करावयाची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सोबत व्यक्त करावी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात, आपले कर्म आपल्याला नेहमी परतफेड करत असते, म्हणून आपले कर्म चांगले असले की आपल्यासोबत चांगलेच होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. साध्या भोळ्या माणसांबरोबर केलेला छळ हा तुमच्या पतनाचे सर्व दरवाजे खुले करत असतो. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कली कलियुग चालू आहे. करोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावर, लाखोंची गाडी तरी चार बा बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं, हे करोनाने दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेली नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच अससी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या प्रकारे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या तरी रस्त्याने समुद्रापर्यंत पोहोचते, त्याचप्रमाणे निस्वार्थ भावाने केलेली सेवा आणि प्रार्थना कुठल्या न कुठल्या मार्गाने समर्थांपर्यंत पोहोचतेच. आपल्या सद्गुरूंवर नेहमी निसंकोच सेवा ठेवा, निसंकोचपणे विश्वास ठेवा. स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पित करूया, कारण योग्य वेळ आहे. योग्य वेळ ते इतकं देतात की मागायला काहीच उरत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ओळखतो आवाज, ओळखती खूण, आपल्या भक्तासाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळूवार येईल अन कानात जाईल सांगून. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हेच तर खरं जीवन आहे. स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त मनापासून स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्की होईल. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरव हरवायची हिंमत ठेवा. जर तुम्हाला तुमची प्रगती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या सद्गुरूंवर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पित करा, कारण योग्य वेळी ते इतकं देतात की मागायला काहीच उरत नाही. श्री स्वामी समर्थ. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे.
माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. झाकल्या मुठीतील सत्य जेव्हा बाहेर पडते तेव्हा आयुष्याचा खरा संघर्ष चालू होतो. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधीच देत नाही. ध्यानात ठेवा, निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्यही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सोबत असताना हा खूप मोठा संदेश सगळ्या तुमच्या दुःखांवर मात करेल. ऐका. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी स्वामी सोबत असताना. समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. थोडा धीर धर, धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपले कोण परके कोण यातला फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसं वागतो. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नमतो. प्रत्येक दिवस चांगला येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझं ध्येय मिळत नाही. अरे सगळं होतं ह्या जगात, अशक्य असं काहीच नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एक सर्व जग सर्व पैशांवर चाललेले, पैसा नाही तर काहीच नाही, म्हणून मलाच किंमत. सिद्ध करून सिद्ध करून कसं दाखवावं. अंतयात्रा चाललेली, लक्ष्मीवरून पैशाचा वर्षाव करते. सर्व लोक प्रेताला सोडून पैसे जमा करायला धावतात. लक्ष्मी विष्णूंना म्हणते की बघा, बघितलं पैशाला किती किंमत आहे. प्रेत नाही उठले पैसा जमा करायला. प्रेत कसे उठणार, तो मोल मेलाय. विष्णूंनी खूप सुंदर उत्तर दिलं लक्ष्मी मातेला, जोपर्यंत मी शरीरात आहे तोपर्यंतच तुला या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी या शरीरातून जाईन तेव्हा पैसा माती मोलच आहे.
बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने मला आळवा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेची तळमळीच्या भावनेने बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द ना शब्द कसा प्रत्यक्षात प्रगट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही कोणालाही पूजा, सर्व रूपे माझेच आहेत. तुम्ही कोणाचीही भक्ती करा, ती मलाच मिळणार आहे. जशा सर्व नद्या एका सागराला मिळतात तशा फक्त स्वरूप आणि नाव वेगळे आहेत, पण तत्व एकच आहे. जिथे जिथे हात जोडाल तिथे मूर्ती माझी असेल, त्यांची कीर्ती गाल ती कीर्ती माझीच असेल, आणि जिथे डोकं ठेवाल तिथे चरण पण माझेच असतील. श्री स्वामी समर्थ, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामीरायाची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहे, मी त्यांचा बाळ आहे, त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. जीवनात काही संकट असेल व दुःख असेल तर निश्चिंत या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत ही समज दृढ करायची आहे. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून त्या संकटांच्या उरावर बसून त्यांचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अनपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आपले लक्ष ध्येयावर ठेवून आपले वैचारिक, भावनिक आणि प्रत्यक्ष कृतीद्वारे असलेले कर्म अखंड करून स्वामी महाराज नक्कीच आपल्याला आपल्या सेवेचे फळ योग्य वेळी नक्कीच देणार. हा दृढ विश्वास मनात ठेवून आपल्या कर्मात निरंतर निरंतरता ठेवायची आहे आणि ठरविलेले ध्येय साध्य करून स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण जेव्हा जेव्हा स्वामींची प्रतिमा बघू तेव्हा हे सतत स्मरणात ठेवायचे आहे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माता आहेत. आज आपले समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान व इतर काहीही असू दे, हे सर्व स्वामींच्या समोर शून्य आहे. ह्या गोष्टींना स्वामींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. तर ऐवजी स्वामींना फक्त भक्ती आणि श्रद्धा, शुद्ध आचरण हवे आहे आणि ही समज दृढ करत स्वामींना अनन्य भावनेने शरण जात आहे, दर्शन घ्यायचे आहे. shreeswamisamarth, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर असेच नवनवीन संदेश तुम्हाला, स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की आवडतात आणि असेच व्हिडिओ बनवा असे मला कमेंट करायचे आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ ही कमेंट करायची आहे. आपल्या चॅनलला एक लाईक केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि एक सबस्क्रायबर केल्यापासून देखील मनापासून आभार. तर भेटूया अशाच एका नवीन संदेशासोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.